आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक ज्ञानगंगा. परमअक्षर ब्रह्म म्हणजेच सत्यपुरुषाच्या अवतारांची माहिती. 1. परमअक्षर ब्रह्म स्वतः पृथ्वीवर प्रगट होतात. ते सहशरीर येतात आणि सहशरीर परततात. ही लीला ते परमेश्वर दोन प्रकारे करतात. क. प्रत्येक युगात वनामध्ये शिशुरूपात सरोवरातील कमळाच्या फुलावर प्रगट होतात. तेथून एक निसंतान दाम्पत्य त्यांना उचलून घेऊन जातात. त्यानंतर लीला करत ते मोठे होतात आणि आध्यात्मिक ज्ञानाचा प्रचार करून अधर्माचा नाश करतात. सरोवराच्या पाण्यातील कमळाच्या फुलावर अवतरित होण्यामुळे या परमेश्वराला नारायण म्हटले जाते. नार म्हणजे जल, आयण म्हणजे येणारा अर्थात जलावर निवास करणारा, त्याला नारायण म्हणून संबोधले जाते. ख. इच्छा होईल तेव्हा साधू संत जिंदा रूपात आपल्या सत्यलोकातून पृथ्वीवर येतात आणि चांगल्या आत्म्यांना ज्ञान देतात. मग ते पुण्यात्मेही ज्ञानाचा प्रचार करून अधर्माचा नाश करतात. ते सुद्धा परमेश्वराने पाठवलेले अवतार असतात. कलियुगात ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला शके 1455 म्हणजे सन 1398 कबीर परमेश्वर सत्यलोकातून चालत आले आणि काशी शहरातील लहरतारा नावाच्या सरोवरातील कमळाच्या फुलावर शिशुरूपात विराजमान झाले. तेथून निरू आणि निमा या विणकर म्हणजे धाणक दाम्पत्याने त्यांना उचलून घरी आणले. शिशुरूपधारी परमेश्वर कबीर देवांनी म्हणजे कबीर परमेश्वर 25 दिवस कोणताही आहार घेतला नाही. निरू आणि निमा हे त्या जन्मात ब्राह्मण होते. श्री शिवजींचे पुजारी होते. मुसलमानांनी जबरदस्तीने मुस्लिम बनवल्यामुळे विणकराचे काम करून आपला उदरनिर्वाह करत होते. बाळाची नाजूक स्थिती पाहून निमाने आपलं इष्टदैवत शिवांचा धावा केला. शिवजी साधूच्या वेशात तेथे आले आणि त्यांनी बालक रूपात विराजमान कबीर परमेश्वरांना पाहिले. बालक रूपातील कबीरजी म्हणाले, हे शिवजी, त्यांना सांगा की एक कुमारी गाय आणा, ती तुमच्या आशीर्वादाने दूध देईल. असंच केलं गेलं. कबीर परमेश्वरांच्या आदेशानुसार भगवान शिवजींनी गायीच्या पाठीवर थोपटले आणि त्याच वेळी त्या कालवडीच्या आचळातून दुधाची धार वाहू लागली. मातीचे एक नवीन लहान गाडगे खाली ठेवण्यात आले. पात्र दुधाने भरल्याबरोबर दूध यायचे बंद झाले. त्यानंतर दररोज त्या कालवडीच्या आचळाखाली पात्र ठेवल्यावर दूध येऊ लागले. कबीर परमेश्वर ते प्राशन करत असत. विणकराच्या घरी पालनपोषण झाल्यामुळे मोठे झाल्यावर परमेश्वर कबीरजी सुद्धा कपडे विणण्याचे काम करू लागले. तसेच ते आपल्या चांगल्या आत्म्यांना भेटले, त्यांना तत्वज्ञान समजावून सांगितले आणि स्वतः देखील तत्वज्ञानाचा प्रचार करून अधर्माचा नाश केला.
ज्यांना ज्यांना परमेश्वर जिंदा महात्म्याच्या रूपात भेटले त्यांना सचखंडात म्हणजे सत्यलोकी घेऊन गेले आणि परत आणून सोडले. त्यांना आध्यात्मिक ज्ञान दिले आणि आपल्या मूळ रूपाची ओळख करून दिली. ते त्या परमेश्वराचे म्हणजे सत्यपुरुष अवतार होते. त्यांनीही परमेश्वरांकडून प्राप्त झालेल्या ज्ञानाच्या आधारे अधर्माचा नाश केला. ते अवतार कोण कोण झाले आहेत? 1. आदरणीय धरमदासजी. 2. आदरणीय मलुकदासजी. 3. आदरणीय नानकदेव साहेबजी म्हणजे शीख धर्माचे प्रवर्तक. 4. आदरणीय दादू साहेबजी. 5. आदरणीय गरीबदास साहेबजी, छुडाणी गाव, जिल्हा झज्जर, हरियाणा येथील. तसेच 6. खेकडा गाव, जिल्हा मेरठ, उत्तर प्रदेश येथील आदरणीय घिसादास साहेबजी. हे उपरोक्त सर्व परम अक्षर ब्रह्मचे म्हणजे सत्यपुरुष अवतार होते. आपले कार्य करून निघून गेले. अधर्माचा नाश केल्यामुळे दीर्घकाळ समाजात दुराचार नव्हता. आता सुद्धा संतांची कमतरता नाही, परंतु या संतांची साधना शास्त्राविरुद्ध असल्यामुळे कुठेही शांतता दिसून येत नाही. त्यामुळे समाजात अधर्म वाढत चालला आहे. शेकडो वर्षे हे पंथ आणि संत ज्ञानाचा प्रचार करत आहेत, तरीही अधर्म वाढतच चालला आहे.